तर मंडळी, मी आहे ना इथे गावाला आलो आहे आणि माझ्या बाजूला इथे बाबा बसलेत. बाबा, तुमचं नाव काय?
लक्ष्मण हा केवाळे.
लक्ष्मण केवाळे बाबांचं नाव आहे. कुठे राहता तुम्ही?
येतो वाडीत.
वाडीत राहतात ना? काय काय व्यवसाय काय तुमचा?
व्यवसाय काय, बकऱ्या सांभाळायच्या नाही.
तर मंडळी, केवाळे बाबा आहेत, शेळी पाळण्याचा व्यवसाय यांचा. तर त्या व्यतिरिक्त काय करता तुम्ही?
काय ना, आपलं ब- भाकर खायचं, बकऱ्या सोडायच्या बा.
शेती वगैरे आहे की नाही?
शेती नाही.
शेती नाही, मग फक्त शेळ्या चरायला न्यायच्या ना?
हा हा चा
तर मंडळी, फक्त आणि फक्त शेळी चरायला नेतात. शिक्षण किती झाले तुमचं?
शिक्षण शिकलोच नाही शाळा.
शिक्षण शिकलेच नाही का? अच्छा.
पूर्वीपासून गेलोच नाही.
तर इथे मित्रांनो, मी व्हिडिओ काढायला आलो होतो आणि ते बाबा आपले शेळ्या चरायला नेल्या होत्या, त्या आता शेळ्या इथे आराम करतायत आणि हे पण इथे बसले होते. तर म्हटलं यांचा पण आपण व्हिडिओ काढूया. या बाजूला इथे शेळ्या बसल्यात बघा, बाबा जसे बसलेत तसे शेळ्या पण इथे बसलेले आहेत आणि इथे बाबा बसलेले आहेत.